T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. पुण्यातील कल्याणीनगर भागात बिल्डरच्या अल्पवयीन बाळाने दारूच्या नशेत केलेल्या पोर्शे अपघात प्रकरणी मोठी घडामोड समोर आली. बाळ दारूच्या नशेत नसल्याचे दाखवण्यासाठी ससूनच्या दोन डॉक्टरांनी त्यांच्या रक्ताचे सॅम्पलच बदलल्याचं समोर आलं. या दोन डॉक्टरांना अटक करण्यात आली आहे. बिल्डरच्या प्रतापी बाळाला वाचवण्यासाठी पोलीसच नाही तर ससूनची यंत्रणाही कामाला लागल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. बिल्डर विशाल अग्रवाल याच्या अल्पवयीन मुलाने पोर्शे कारने दोघांचा बळी घेतला होता. या प्रकरणी त्याला वाचवण्यासाठी राष्ट्रवादीचा आमदार पोलीस ठाण्यामध्ये आला होता. पोलिसांनी या बाळावरील गुन्हे साधक बाधक कलमे टाकून कमी करण्याचे प्रयत्न केले होते. तसेच अपघाताच्या तब्बल पाच तासांनी या बाळाची ब्रेथ अनालायझर टेस्ट करण्यात आली आणि दारू पिल्याची टेस्ट निगेटिव्ह कशी येईल हे पाहिलं होतं. या प्रकरणी ससून रुग्णालयातील फॉरेन्सिक मेडिसिन विभागाचे प्रमुख आणि सी एम ओ यांना अटक करण्यात आली आहे. याचा परिणाम म्हणून बिल्डरच्या बाळाला पंधरा तासांमध्ये जामीनही मिळाला होता. या प्रकरणानंतर जनक्षोभ उसळल्यामुळे पोलिसांची आणि बाल न्यायालयाची नाचक्की सुरू झाली होती. काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी आवाज उठवण्यास सुरुवात करताच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस पुण्यामध्ये दाखल झाले होते. यानंतर प्रकरण शेकते ते पाहून पोलिसांनी कारवाई करण्यास सुरुवात केली. तोवर खूप उशीर झाला होता. बिल्डर विशाल अग्रवाल हा छत्रपती संभाजीनगरला पळून गेला होता, तर बाळाचा आजोबा पुरावे नष्ट करण्याचे ड्रायव्हरला अपघात त्याच्या माथ्यावर घेण्याचा प्रयत्न करत होता.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.